घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख.
आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदांत हेतूने त्या गेली वीस वर्षापासून समाजकार्य त्यांचे सुरू आहे. तर एखाद्याला रक्ताची गरज असते तर एखाद्याला ऑक्सिजनची, प्रत्येकालाच मदत करणे हे त्यांचा जन्मसिद्ध हक्क समजून ते प्रत्येकाला मदत करत असतात. तर या अशा या नवदुर्गा आहेत इस्लामपूरमधील सौ पूजा महेश माळी. तर त्यांच्यासोबतच आज आपण बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा जीवन प्रवास. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. मी छान आहे. तू कशी आहेस?
मस्त. तर तुमचा शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात स्वागत करते.
धन्यवाद.
तुमचं बालपण कसं गेलं?
माझं बालपण कोल्हापूर जिल्ह्यातील रुकडी या गावात गेलं. माझं गाव अतिशय एक निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे. अ, माझी रुकडीतील फॅमिली ही खूप मोठी आहे आणि माझे आजोबा हे खूप कडक शिस्तीचे असल्यामुळं त्यांच्या अ, कडक शिस्तीच्या वातावरणातच मी मोठी झाले. तर आधीपासूनच त्यांचे समाजाशी खूप नातेसंबंध जवळचे होते. लोक त्यांच्या शब्दाला मान द्यायचे. मग मी त्यांना बघत बघतच मोठी झाले. त्यामुळं मला मा मलाही त्या कडक शिस्तीची सवय लागली आणि माझा स्वभावही म्हणजे अ, सगळ्यांना मदत करणं, सगळ्यांच्या समस्या काय ते जाणून घेणं जाणून घेणं यातूनच माझ्या आयुष्याची सुरुवात झाली लहानपणापासूनच.
अच्छा, तर तुम्हाला सामाजिक कार्याची आवड कशी व कधी लागली?
सामाजिक कार्याची आवड तसं म्हटलं तर प्रत्येक गोष्ट ही आपल्या घरापासूनच तयार होते आणि घरापासूनच एखादं मूल मोठं होत असतं, तेव्हा त्याला ते आपल्यासमोर ज्या गोष्टी दिसतील ते आत्मसात करून किंवा त्या गोष्टी ऑब्झर्व्ह करूनच ते मूल मोठं होत असतं. तर लहानपणापासून कसं अगदी अ, खेडेगाव होतं आमचं. मग मग बायका खेडेगावातल्या कशा असतात, की एकमेकांचं देणं-घेणं, आज तुझ्या घरात काय कमी पडलं तर अगदी वाटीतून हे द्यायचं, मग आजचं तिचं भागलं पाहिजे. मग अ, दुसऱ्या दिवशी कुणाला एखाद्याला काही कमी पडलं पैसे वगैरे, तर तेव्हा अगदी दोन रुपयापासूनची मदत असायची माणसांची. ते देणं-घेणं चालायचं. मग मी ते बघायचं, की आधी कसं बायका समोरून वावरायच्या नाहीत माणसांच्या, मग चोरून कुणाला काही पैसे वगैरे लागले, तर अगदी ते माझ्या आईच्या कानात सांगायचे, की हे असं-असं लागणार आहे. मग आई माझ्याकडे गुपचूप हातात द्यायची आणि ह्या काकूला ते नेऊन दे सांगायची. मग मी तिला विचारायची, की तू हे असं पैसे वगैरे का देतेस? तर तिची गरज आहे, ती एका दिवसापुरती तिची गरज निघेल आणि ती परत आपलं म्हणजे तिचं कुटुंब चालवू शकेल. अशा हेतूतून ते मदत करण्याची करण्याची आवड निर्माण झाली माझी.
अच्छा, तर तुमच्याकडे एखाद्याने मदत मागितली तर ती पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही अस्वस्थ असता, हे खरं आहे का आणि का?
हे खरं आहे. मला अ, म्हणजे माझी एक टीम आहे. मी एका संघटनेत काम करते. एका म्हणण्यापेक्षा दोन तीन संघटनेशी मी जुडलेले आहे आता सध्या. तर अ, आमच्या संघटनेमध्ये अशी बरीच लोकं आहेत जी कार्यरत आहेत, ज्यांच्याकडं खूप असं म्हणजे माणसांबद्दल आत्मीयता, म्हणजे ती सगळ्यांकडेच असते. पण आमच्याकडं काही जुडलेले लोके असे आहेत, त्या त्यामध्ये असे काही मोजकीच लोकं आहेत की ज्यांना एखाद्याची गरज असेल ती कशी पूर्ण करू आपण याच्याबद्दल त्यांचा ओढा खूप असतो. मग त्यांचं स्टेटस जरी असलं की या व्यक्तीला आज या हॉस्पिटलमध्ये या रक्तगटाची गरज आहे, ते स्टेटस जरी दिसलं तरी मग मला असं वाटतं की त्या व्यक्तीला ते ब्लड ग्रुप मिळायला पाहिजे. म्हणजे जेव्हा हे ब्लड म्हणजे मिळत नाही कुठंच, अवेलेबल नसतं, त्याच वेळेला ते स्टेटस टाकतात आणि शोधण्याचा प्रयत्न करतात. मग त्यावेळेला त्यांच्या माध्यमातली लोकं वेगळी आणि माझ्या माध्यमातली लोकंही वेगळी आहेत. मग आम्ही त्यावेळेला अशा काही संघटनांचा परत मदत घेऊन किंवा त्यांच्याशी संपर्क साधून हे ब्लड ग्रुप आहे, हे पेशंट आहे, त्याला याची निकडीची गरज आहे, हे आपण कसं मिळवून देऊ शकतो. आणि ते जोवर मिळत नाही तोवर दिवसभर फोन आणि दिवसभर म्हणजे ते ब्लड जोवर त्या पेशंटला मिळत नाही यासाठी मी अगदी आमचे जवळचे रिलेटिव्ज म्हणा, फॅमिलियर म्हणा, मग पत्रकार दिलीप मोहिते सरांनासुद्धा खूपदा त्रास दिला आहे की सर हे व्हायला पाहिजे, हे मिळायला पाहिजे, पेशंट अत्यवस्थ आहे किंवा एखाद्याला ऑक्सिजनची गरज असू देत, ऑक्सिजन म्हणजे त्याचा जगण्याचा तो श्वास असतो आणि तो त्याला मिळावाच, तो त्याला मिळायलाच पाहिजे कुठल्या तरी माध्यमातून, मग ते राजकीय असू देत किंवा जनसामान्यमधले असू देत किंवा एखाद्याकडून ते पैसे जमा करून असू देत, पण ते तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याला ते मिळायला पाहिजे, एवढंच मला वाटतं. त्याची गरज भागली पाहिजे, कुठल्या तरी व्यक्तीची गरज भागणं त्यावेळची ती गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी त्याच्यासाठी माझ्याकडून जेवढे होतील तेवढे प्रयत्न मी करते. ती नाही मिळाली कुणाच्या माध्यमातून किंवा काय झालं तर मी हे काम करू शकले नाही आणि मी हे आज हे माझ्याकडून का झालं नाही म्हणून मग मी अस्वस्थ होते खूप.
तुमच्याकडे कोणताही राजकीय वारसा नसतानाही तुम्ही वरिष्ठ स्तरावर जाऊन काम करता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे खरं आहे की आमच्या घराण्याला कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. माझ्या सासरीही नाही आहे आणि माझ्या माहेरीही नाही आहे. पण तरीसुद्धा समाजात वावरण्याची एक आवड, त्यातून निर्माण झालेली एकमेकाला मदत करण्याची भावना आणि मग कसं याचं काय चालतंय, त्याचं काय चालतंय, मग मदत कुठल्या तरी माणसाला मदतीची गरज असते, मग तिथपर्यंत ती पोहोचवायची. मग मध्यंतरी काही संघटनां संघटनांशी संबंध आला, मानव अधिकारमधून वगैरे त्या संघटनांमध्ये काम केलं. मग त्या माध्यमातून काही अशा व्यक्ती ओळखीच्या झाल्या की आपले जे लोक असतात ते कधी साधे असतात, सिंपल असतात, तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांची कामं मग वेळेवर होत नाहीत. मग त्यांचे तरी कधीतरी फोन येतात की आमचं हे काम होत नाही आहे, आम्हाला हे काम करून पाहिजे, आम्हाला मुलाच्या कॉलेजसाठी हे पाहिजे किंवा मुलीच्या कॉलेजसाठी किंवा एखाद्याच्या उद्योगधंद्यासाठी ते गरजेचं असतं. मग त्यावेळेला मी माझ्या माध्यमाची किंवा माझे भाऊ आहेत विधानसभा अध्यक्ष मिरजेचे गंगाधर तोडकर, मग त्यांच्या अशा ओळखी आहेत सांगलीचे कुठलेही राजकीय असू देत किंवा असं आपले गव्हर्नमेंटचे काही असू देत लोकं, तर मी अशा मी स्वतः पण नाही, त्या लोकांच्या ओळखीच्या माध्यमातून किंवा माझ्या ओळखीचे काही असतील त्यांच्यातून त्यांना ती मदत कशी आपण क म्हणजे होईल किंवा उपलब्ध करून देऊ याचा मी फक्त प्रयत्न करते. तिथपर्यंत त्या व्यक्ती पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
या सामाजिक कार्यातून तुम्ही घरी कसा वेळ देता?
तसं म्हटलं तर मी सगळी कामं घरातूनच करते. मी अ, फोनच्या माध्यमातूनच संपर्क साधून ही कामं करण्याचा प्रयत्न करते. मी शक्यतो असं बाहेर वगैरे जास्त नाही पडत, पण माझ्या जेवढ्या ओळखी आहेत त्या लोकांशी कॉन्टॅक्ट करून कधी मला जाण्याचा प्रसंग आला तर मी तिथपर्यंत पोहोचते. आणि माझं घरचं काही एवढा असा विशेष नाही आहे, मुलं मोठी आहेत आणि माझ्या घरचे लोक खूप सपोर्टिव्ह आहेत. इकडेही माझी फॅमिली खूप मोठी आहे आणि सगळ्यात म्हणजे एका आईनं जन्म दिला आहे, तिनं तर खूप चांगले संस्कार दिले, शिकवलं. पण आज समाजात ज्या मुली सगळ्या आहेत आता मोठ्या होणाऱ्या, ज्या आई म्हणजे सासूबाईंचा तिरस्कार करतात, तर तिथं मी म्हणेन की त्या सासूबाईंनी आम्हाला सपोर्टिव्ह राहून एवढी मदत केली आहे की कुठलंही असं काम असू देत, त्या कधी असं इथं का गेलात किंवा तिथं का तुम्ही जाऊन आलात, इथं तुम्ही जायचं नाही किंवा ते काम तुम्ही करायचं नाही, असं त्यांनी आम्हाला कधीच केलं नाही. त्या स्वतः एक शिक्षिका आणि केंद्रप्रमुख म्हणून रिटायर झाल्या. त्यामुळे त्यांनी राजकीय क्षेत्रात कधीही न जाता पण एखादं सामाजिक काही असेल किंवा बाहेर असं जाण्याचा आम्हाला प्रसंग आला किंवा एखादा कार्यक्रम असाला असेल कुठं, तर त्यांनी आम्हाला कधीच असं म्हणजे रोखलं टोकलं नाही. कधी पण चला मी पण येते तुमच्याबरोबर म्हणून त्या कुठल्याही आमचे काही प्रोग्राम असू देत, फॅमिली असू देत किंवा बाहेरचे असू देत किंवा मैत्रिणींचे असू देत, त्या आमच्या स्वतः सोबत येऊन तो कार्यक्रम तेवढ्याच चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतात. त्यामुळं फॅमिलीला मेंटेन करून बाहेरची कामं करणं अवघड कधी गेलंच नाही.
सामाजिक कार्य सोडून तुम्ही म्हणजे दुसरा कोणता छंद आहे तुम्हाला? दुसऱ्या कोणत्या कार्यात?
मला जास्तीत जास्त लोकांची मदत कशी करता येईल, माझ्याकडून एखाद्याने अपेक्षा केली तर ती पूर्ण कशी होईल, हे सगळ्यात जास्त माझं आवडतं काम आहे. त्याचबरोबर आता खूप समाजामध्ये असं चालू आहे किंवा मार्केटमध्ये असं चालू आहे की चढ-उताराच्या गोष्टी पण चालू आहेत खूप. म्हणजे आत्ता बिझनेस व्यवस्थित कोरोनाच्या पासून कुणाचे बिझनेस व्यवस्थित नाही आहेत किंवा माझा स्वतःचा बिझनेस व्यवस्थित नाही आहे, तर ते म्हणजे या माध्यमातून खूप खच्चीकरण होतं आहे मनाचं एखाद्याच्या. तर ते झालं तर मी माझ्या फॅमिलीमध्ये तर सपोर्टिव्ह आहे किंवा मला ते सपोर्टिव्ह राहतात. पण एखादी अशी माझी मैत्रीण असेल किंवा कोणीतरी असेल, ती मला पण तेवढंच मोटिवेट करते, तेवढंच मी तिला मोटिवेट करते की आपण काही पण होऊ देत, किती वेळा तरी नाही आपलं काम झालं तरी आपण उभं राहायचं आणि ते काम पूर्ण करायचंच. मग हे आहेत किंवा मैत्रिणींना भेटणं हा सगळ्यात म्हणजे जास्त आवडीचा विषय आहे. आणि जुनी गाणी ऐकायला आवडतात, सगळ्यांशी बोलायला आवडतं आणि फॅमिलीमध्ये असं पदार्थ करायला आवडतात.
तर तुम्ही कितीतरी वर्ष शिक्षक म्हणूनही काम केलेलं आहे, तर आता येणाऱ्या पिढी, युवक पिढीला तुम्ही काय संदेश द्याल मुला-मुलींना?
स्त्री एक वादळ आहे, रणरागिणी आहे.
तुडवला तर नागिन आहे, डिवचला तर ती वाघीण आहे. त्यामुळं तिनं सगळ्याच ठिकाणी प्रसंगधान बाळगून जे जे स्वतःला एक चांगल्या पद्धतीनं समाजात प्रेझेंट करता येईल तेवढं तिनं स्वतःला चांगलं प्रेझेंट करून दाखवावं आणि सगळ्या बाजू सांभाळाव्यात. तिनं चांगलं आई व्हावं, तिनं एक सामाजिक कार्यकर्ती व्हावी, तिनं बाकीच्या गोष्टीतही तेवढाच रस घ्यावा. आता स्त्रिया तसं बघितलं तर खूप वेगवेगळ्या माध्यमात आहेत की आपण त्यांचं सांगायलाच नको. त्या नेटवर्किंगमध्ये आहेत, त्या शिक्षिका आहेत, त्या डॉक्टर आहेत, त्या इंजिनियर आहेत. म्हणजे कुठलं असं एक क्षेत्र नाही की तिथं स्त्री कार्यरत नाही आहे. आता ती सगळीकडं आहे, पण तिथं तिनं तितक्याच प्रेमानं करिअर जसं ती घडवत असते, ती स्वतःचं जसं पूर्ण जप स्वप्न जपते, तसं तिनं ज्या घरात जाईल त्यांचंही स्वप्न जपावं, तिनं स्वतःचं घरही सांभाळावं आणि ज्या वेळेला ती स्व दुसऱ्याच्या घरी जाते लग्न होऊन तेव्हा तिनं आईवडिलांनाही मागं सांभाळावं. एवढंच मी सांगू इच्छिते. आणि मुलांविषयी जर सांगायचं झालं तर आता समाजामध्ये कोरोनापासून म्हणा किंवा त्याच्या आधीपासून थोडंसं सुशिक्षित बेरोजगारी खूप वाढली आहे. त्याच्यामुळं मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं लागत आहेत किंवा ते वेगळ्या बाजूने विचार करतात. आता मी तर हल्ली ऐकते की सुसाईडचे विचार मुलं फार करत आहेत. तर सुसाईडचे विचार न करता किंवा मी आत्महत्या करेन, आत्महत्या करून किंवा काय करून जीवन कधी संप संपवायचं नसतं, कारण जीवन इतकं सुंदर आहे, ते तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी दिले, आईवडिलांनी तुम तुम्हाला जग दाखवले. तर मी एवढं मला एवढंच सगळ्यांना सांगावं असं वाटतं की ज्या आईने तुम्हाला व वडिलांनी तुम्हाला जन्म दिला, त्यांनी मोठं केलं, एक स्वप्न उराशी बाळगून तुमच्याशी म्हणजे काहीतरी एक स्वप्न तुमच्याबद्दल ठेवलं त्यांनी की माझा मुलगा हे होईल, मग त्याचं त्याचंही कुटुंब एक होईल. तर मग मुलं काय करतात, कुठल्या तरी डिप्रेशनच्या व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं जीवन तिथंच थांबवतात. तर आपलं जीवन तिथंच न थांबवता तुम्ही मिळेल तो उद्योगधंदा करून किंवा त्या तुमची जी नोकरी असेल त्याच्यात तुम्ही काहीतरी इम्प्रूव्हमेंट करून त्यातून पुढं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आईवडिलांनी तुम्हाला लहानपणी सांभाळलेलं असतं, ज्यावेळेला आईवडील लहान बनतात एका योग्य काळामध्ये, त्यावेळेला तुम्ही त्यांचे आईवडील बनलं पाहिजे.
तर खूप छान असे आमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिली आणि वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याशी गप्पा मारला, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
Thank you. आणि एम ट्वेंटी फोर न्यूजनं माझी निवड केली, मला इथं बोलवलं, माझ्याशी संवाद साध साधला, मलाही मनमोकळेपणानं माझ्या मनातलं काहीतरी तोडकं मोडकं सांगता आलं, यासाठी मोहिते सरांचे आणि तुमचे खूप खूप मनापासून आभार.
Thank you.